माझ्या लोकसभेच्या उमेदवारीनिमित्त धावता दौरा जो आहे, गाव भेट दौरा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. त्या निमित्तानं आज या गावामध्ये मी आलेलो आहे आणि या गावामध्ये ज्यावेळी मी मला आठवते की दोन हजार नऊ सालची माझी निवडणूक आपल्या ग्रामस्थांनी माझी ओळख पाळख नसताना सुद्धा त्यावेळी मला एकवीस दिवसामध्ये आमदार करून या ठिकाणी विधानसभेत पाठवण्याचं काम आपल्या ग्रामस्थांनी त्यावेळी केलं होतं. त्याचा पुन्हा एकदा मी आभार या ठिकाणी मी नक्की मानणार आहे, कारण आपण आपण मला आशीर्वाद दिला त्यावेळी या जत तालुक्याची सेवा करण्याची संधी त्या निमित्तानं मला मिळाली. आणि हा जत तालुका ह्याच्यावरती काळा डाग होता या जत तालुक्याच्या नावावरती, हा कायम दुष्काळी होता. कुणीही जत नाव काढलं की तो कायम दुष्काळी भाग होता. कारण विशेष पंचवीस पंचवीस वर्ष वसंतदादा पाटलांनी शहाऐंशी साली म्हैसाळ योजनेची घोषणा केली, पण जत तालुक्यामध्ये पाणी यायला दोन हजार बारा साल होऊन झालं. शहाऐंशी ते बारा जवळ पंचवीस वर्षानंतर पाणी त्या ठिकाणी आलं. मी आमदार झाल्याला पहिलं काम कुठलं हातात घेतलं तर या जत तालुक्यात हा जो दुष्काळाचा कलंक जो आहे तो बुजवायचा असेल तर या ठिकाणी कृष्णेचं पाणी, म्हैसाळचं पाणी आणावंच लागेल. त्याशिवाय इथल्या ही जी जनता जी आहे ही त्या काळामध्ये सगळी उचलून जायचं, अख्खा जत तालुका कुरपण लावून सगळे सगळे ऊस उचलून जायचे. काही कामगार मंडळी जे आहेत ते बापूंनी या ठिकाणी गोरीमध्ये असेल, एफसीआयमध्ये असेल, रेल्वेमध्ये काही लोकांना त्या ठिकाणी नेऊन त्या ठिकाणी कामधंदा लावलं होतं. आणि बाकी राहिलेले सगळे कुठं ऊस तोडीला, कोण वेळ बिगारला, कोण वीट भट्टीवरती, कोण हमाली, कोण मजुरी, इतकी वाईट दयनीय अवस्था अवस्था ह्या जत तालुक्याची होती. आणि त्यामुळे या ठिकाणी पाणी आणणे एकमेव पर्याय माझ्याकडे होता. नाही तर माझी टर्म अशीच पाच वर्षे पूर्ण गेली, पूर्ण झाली असती, पण मी ती अशी वाया जाऊ दिली नाही. दोन वर्षामध्ये दोन वर्षामध्ये कृष्णामाईचं पाणी या जतच्या शिवारात आलं. दोन्हीला मोठं पाणी पूजन घेतलं आणि अख्ख्या जत शहरामध्ये म्हणजे पंचवीस किलोमीटर पाणी त्या ठिकाणी मी दोन वर्षात पाणी पुढे नेलं. त्यामुळे जत जत शहराचा पाण्याचा प्रश्न मिटला, पण जत तालुक्याचा पश्चिम भाग आहे हा सगळा पश्चिम भाग जो आहे हा पश्चिम भाग जो कृष्णेच्या कृष्णामाईच्या पाण्याच्या ओढीच्या खाली आला आणि बघता बघता जिथं फपुडा होता, जिथं कुसळं उगवायची त्या ठिकाणी डाळिंबाच्या बागा फुलल्या, त्या ठिकाणी ऊसाचे मळे फुलले, त्या ठिकाणी द्राक्ष बागा फुलल्या. मी माहिती घेतली कृषी विभागाकडून या जत तालुक्याच्या शेतकऱ्यांचा उलाढाल किती आहे आता, तर त्या आता ह्या ठिकाणी आपली द्राक्ष एक्सपोर्ट व्हायला लागलेली आहेत, डाळिंब त्या ठिकाणी एक्सपोर्ट होत आहेत. आणि अशा प्रकारे जत तालुक्याच्या शेतकऱ्यांची उलाढाल जी आहे ती एक हजार कोटीपर्यंत पोहोचलेली आहे. मी आमदार झालो त्यावेळी इथल्या जमिनीचा भाव होता वीस हजार रुपये एकर, तीस हजार रुपये एकर, लई रस्त्याकडे लागून तुकडा असेल तर पन्नास हजार रुपये एकर जायचं.
आज त्या ठिकाणी जमिनीचे भाव जे आहेत, मी त्या डोंगरी भागामध्ये त्या ठिकाणी विचारलं तर म्हणजे वीस लाख रुपये एकर. ज्या ठिकाणी पाणी जात नाही काय काय तरी वरच्या बाजूला ते पंधरा लाख रुपये एकर. आता इथं काय भाव चालू आहे? जमिनीचे भाव इथं काय आहेत आता? हा, पंधरा दहा बारा लाख आहेत का? तर पंधरा लाख रुपये एकर म्हणजे दहा एकराचा जो जो शेतकरी आहे तो दीड कोटीचा मालक झाला ना. काय म्हणजे या ठिकाणी शेतकरी कोट्याधीश आहे, ते शेतकरी कोट्याधीश बनवायचं काम जे आहे, मी काय लक्ष्मीपुत्र नाही, मी काय पैसे वाटले नाही की हे बाबा एक हे दीड कोटी घेऊन हा शेतकरी कोट्याधीश झाला असं नाही. या ठिकाणी पाणी आणलं, ते कृष्णामाईमुळं या सगळ्या जमिनी सगळ्या हिरव्या गार झाल्या आणि जमिनीचे भाव आपोआप वाढत गेले आणि आज त्याची मागणी वाढलेली आहे या ठिकाणी, कारण इथं पाणी आहे. आणि अशा प्रकारे या जत तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये कृष्णाचं पाणी आणण्याचं काम प्रकाशआण्णा शेंडगेंनी केलंय. जिथपर्यंत मी पाणी नेलं त्याच्या पुढे एक फूट सुद्धा पाणी गेल्या दहा वर्षामध्ये कुठल्याही आमदाराला पुढे नेता आलं नाही, हे सत्य आहे. आणि आता जो पूर्व भाग जो आहे या जतच्या पूर्व भागामध्ये पासष्ट गावासाठी मी हीच म्हैसाळ योजना मी सादर केली, पण इथल्या पुढाऱ्यांनी होऊ दिली नाही. ते म्हणले की नाही, जतच्या पूर्व भागामध्ये कर्नाटक मधलं पाणी आणायचं. आणलं का कर्नाटकचं पाणी त्या ठिकाणी? नाही. तुळशी बोगला योजना, अमकी योजना, तमकी योजना, पण त्या पूर्व भागाच्या सगळ्या त्या जनतेची सुद्धा फसवणूक झाली. माझी योजना हाणून पाडली. आज त्या ठिकाणी आठ आठ महिने प्यायला पाणी नाही. या जत पूर्व भागामध्ये आठ आठ महिने प्यायला पाणी नाही. आत्ता दहा वर्ष बारा वर्षानंतर त्या ठिकाणी आता पाईपलाईन त्या ठिकाणी पाणी न्यायची वेळ त्या ठिकाणी आलेली आहे. म्हणजे मी आमदार होतो त्यावेळी जे काम झालं, त्यानंतर बाकी बाकी कुणीही काम केलं. मी आता आता आम्ही ह्याच्याकडे बेवणूरमध्ये होतो, बेवणूरमध्ये म्हणजे तुम्ही बारा बंधारे त्या ठिकाणी दिले. मी त्यानंतर या दहा वर्षात एखाद्या आमदार एखादा बंधारा दिला का तरी नाही म्हणून सांगितलं. बाकी गावात म्हणजे एक दगड सुद्धा गेल्या दहा वर्षामध्ये साधा दगड सुद्धा कुठे लावलेला नाही आहे. इतकी अवस्था जी आहे इतकी ह्या तालुक्याकडे इथल्या आमदाराचं दुर्लक्ष झालेलं आहे. त्या ठिकाणी साडेचारशे बंधारे त्या ठिकाणी मिळाले. एकेका गावात बारा पंधरा एकोणीस वीस वीस बंधारे त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि त्यामुळे त्याच्या त्या बंधाऱ्याच्या काठ्या विहिरी आहेत, त्या विहिरीला आपोआप पाझर फुटून त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना जे आहे अगदी बागायती शेती जी आहे ना ती त्या ठिकाणी मिळायची संधी त्यामुळे निर्माण झाली. या ठिकाणी सांगली लोकसभा मतदारसंघ आपण म्हणला तर सगळ्यांनी वसंतदादा पाटलांचा जिल्हा, पण आज काय अवस्था आहे, त्या ठिकाणी सगळे कारखाने बंद पडले. त्या ठिकाणी कवठे महांकाळ बंद, तासगाव बंद, आटपाडी बंद, आपला जतचा बंद, हे सगळे कारखाने, आणखी किती कारखाने बंद माहित नाही. एम I D C मध्ये ऐंशी टक्के कारखाने बंद आहेत. या ठिकाणी पोरं आपली ग्रॅज्युएट झालं तर कुठं नोकरीला मागायला जायचं, नोकरीला मागायचं जायचं कुणाकडे, सगळं बंद काय सगळं इथं. इथल्या सगळ्या इथल्या सगळ्या नेत्यांना फक्त एकमेकांचे कारखाने बंद पाडायचे, संस्था बंद पाडायच्या, हे सगळं या ठिकाणी पाच वर्ष यांचा कार्यक्रम चालू असतो. यानं त्याला विरोध करायचा, त्यानं त्याला विरोध करायचा, अशा ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये या सगळ्या सांगली जिल्ह्यातील लोक लोक जे आहेत त्यांची अक्षरशः ससे होलपट त्या ठिकाणी झालेलं आहे. मला खासदार म्हणून निवडून दिल्यानंतर मी या ठिकाणी आठ ते दहा हजार कोटीचा प्रकल्प आणून पंचवीस हजार युवकांच्या हाताला काम दिल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही. तुम्हाला माहिती आहे, मी काम करून दाखवलंय. मी मी असा फक्त हे नाही, अरे तिथे पाहिजे जातीचे येरा गमाण्याचं काम नव्हे. एकदाचा खासदार म्हणून पाठवा, सांगली जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय प्रकाश शेंडगे स्वस्त बसणार नाही, असा शब्द या ठिकाणी देतो. या ठिकाणी शिवाजी बापू शेंडगे आमचे वडील, त्यांनी या ठिकाणी धनगर समाजाला एन टी आरक्षण दिलं. त्यामुळे अनेक मुलं जे आहेत आपले त्या ठिकाणी एमबीबीएस डॉक्टर झाले, वकील झाले, इंजिनियर झाले, I T मध्ये प्रोफेशनल झालेले आहेत, साता समुद्रा पलीकडे गेलेले आहेत. आणि त्यामुळे शंभर टक्के फी माफी घेऊन शंभर टक्के समाजाला शिक्षणाचं वाघिणीचं दूध कुणी पाजलं असेल तर आमच्या शेंडगे घराण्यानं पाजलेलं आहे. त्या ठिकाणी पाव टक्के सुद्धा कुणी सुद्धा साडेतीन टक्क्याचं पावणे चार टक्के सुद्धा कुणी करू शकलं नाही. हा जो विकास जो आहे, दीड लाख कर्मचारी आज आज सरकारमध्ये आहेत. हे कोणी घडवलंय, कशामुळे घडवलं, हे काय कोणाला कुठल्या देवाला बकरी कापून झालं नाही. त्या ठिकाणी अंकलेची अलका दुधाळ मेंढक्याची पोरगी ते एमबीबी डॉक्टर झाले. आज त्या ठिकाणी जे जे हॉस्पिटलमध्ये ती गायनेकोलॉजीमध्ये हेड हेड ऑफ डिपार्टमेंट आहे. त्या ठिकाणी चेंबूरला कोळेकर डॉक्टर सुपर स्पेशल हॉस्पिटल आहे. कोण हा कोळेकर, कोणाचा मुलगा? आमच्याच गुढीमध्ये काम करणारा हमालाचा मुलगा त्या ठिकाणी एमबीबीएस डॉक्टर झाला, आज सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल झालेला आहे. हा विकास कुणी केलेला आहे? हा शेंडगेने केलेला आहे. कुठल्या देवाला चमत्कार केला किंवा लिंबू उतरून टाकला म्हणून झालं किंवा गंडे दोरे बांधले म्हणून तो डॉक्टर झाला असं नाही आहे. हे आरक्षण आमचे वडील शेंडगे बापूंनी दिलं म्हणून झालं ते, नाहीतर आता ते झालं नसतं तर आज ही पोरं जी आहेत ते मेंढरावर गेली असती, नाहीतर ऊस तोडीला गेली असती. आणि म्हणून हा जो विकास शेंडगेने केलेला आहे, जत तालुक्याला जो काय विकास झालाय तो प्रकाशाला शेंडगे मागेल त्याला वेळ दिली, मी मागेल त्याला शेततळे दिले आहे. त्यामुळे पश्चिम भागात फक्त पूर्व भागात माझी योजना हाणून पाडली नसती तर पूर्व भाग सुद्धा मी संपूर्ण भिजवला असता, पण ते काय काम त्यावेळी झालं नाही. अशा प्रकारे आता ही पुन्हा एकदा संधी जी आहे ही संधी एकदा ह्या सगळ्या यांना आलेली आहे. आपलं ओबीसीचं आरक्षण धोक्यात आलेलं आहे. ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी ही सांगली लोकसभा मी लढवत आहे. उभ्या महाराष्ट्रातील ओबीसीचा लढा जो आहे तो या ठिकाणी सांगली जिल्ह्यातील या लोकसभेच्या माध्यमातून या मतपेटीतून हा आरक्षणाचा लढा आपण लढत आहे. आणि त्यामुळे आता सगळ्या ओबीसी एकत्र येऊन, अरे ज्या दिवशी तेली बारी साई कोशी कुमार धनगर वडार रामोशी हे सगळे एकत्र पारावरती येतील तेव्हापासून या प्रस्थापितांचा सरपंच सुद्धा या महाराष्ट्रामध्ये होऊ शकत नाही. आमदारकी लय लांब राहिली. आता आम्ही सगळ्या ओबीसी नेत्यांनी सगळ्या ओबीसी ठरवलंय की आपलंच मत आणि आपलाच नेता, आपली सत्ता, आपलीच विधानसभा आणि आपलीच लोकसभा हे धोरण आता सगळ्या ओबीसीने आता नक्की केलेलं आहे. त्याच माध्यमातून आपण स्वतंत्र पक्ष काढलेला आहे. त्या पक्षाचं नाव आहे ओबीसी बहुजन पार्टी नावाचा पक्ष उभा केलेला आहे. आता इथून पुढे कुणाला तिकीट मागायला या प्रस्थापितांच्या दारात जायची आवश्यकता नाही. कुणाला तिकीट, कुणाला पंचायत समिती हवा असेल, जिल्हा परिषद हवा असेल किंवा आमदारकी हवा असेल तर त्यांनी सरळ माझ्या घरी यावं आणि त्या ठिकाणी तिकिटाची फॅक्टरी आता आपण काढलेली आहे. त्यामुळे तिकिटासाठी वणवण जी गेली अनेक वर्षाची ती वणवण आता संपलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी आता सोळा खासदार उभा केले महाराष्ट्रामध्ये, सोळा खासदार. आणि या माध्यमातून या सत्तेवरती दावा बोल, कारण आपल्या आरक्षणाचे तीन तेरा जे वाजलेले आहेत त्या सत्तेच्या माध्यमातून वाजलेले आहेत. म्हणून ही सत्ता जी आहे कुठल्या प्रकारे उलथून टाकायची हा निर्णय जो आहे तो सगळ्या ओबीसीमुळे केलेला आहे. आणि म्हणून ही सत्ता आपल्याला उलथून टाकायची असेल आणि आपली त्या ठिकाणी सत्ता आणायची असेल तर आपली आपली पोरं आमदार झाली पाहिजे, आपली पोरं खासदार झाली पाहिजे, आपली जिल्हा परिषद झाली पाहिजे, आपलीच पंचायत समिती झाली. साठ टक्के मतदान आपलं आहे, यांचं फक्त दहा बारा टक्केच आहे. त्यामुळे आपल्याला मतांची काही हे नाही, फक्त सगळ्यांकडून एकत्रित व्हायचं आहे, सगळ्या ओबीसीचा विश्वासात घ्यायचं आहे आणि मतदानाला उतरायचं आहे. आणि एवढी साधी सोपी लढाई की मतपेटीतून आपला राजा बाहेर काढायची, ही साधी सोपी लढाई जी आहे इतकी वर्ष आम्ही लढलोच नाही, पण आता नव्याने सुरुवात झालेली आहे. एक नवी राजकीय क्रांती या ठिकाणी झालेली आहे. तुम्ही मला या ठिकाणी निवडून द्या. याच सांगली जिल्ह्यामध्ये चार ओबीसीचे आमदार या ठिकाणी निवडून दिल्याशिवाय प्रकाश शेंडगे स्वस्थ बसणार नाही. उद्या सगळ्या सांगली जिल्ह्याचं राजकीय जे राजकीय गणित जे आहे ते गणित बिघडवणारी ही लोकसभा आहे. उभ्या महाराष्ट्राचं ओबीसीचं राजकारण प्रस्थापित करणारी ही लोकसभा आहे. मी माझी स्वतःची लढाई लढत नाहीये, तर ही सगळ्या ओबीसी भटके मुक्त मागासवर्गीयांची लढाई जी आहे, आरक्षणाची लढाई, मुलाबाळांच्या भविष्याची लढाई आहे, ती लढाई प्रकाश शेंडगे या सांगलीतून लढत आहे. आणि म्हणून तुमची मुलं, तुमच्या मुलांचं भविष्य या ठिकाणी सुरक्षित ठेवायचं असेल तर प्रकाश शेंडगे या ठिकाणी खासदार होणं आवश्यक आहे. प्रकाश शेंडगे खासदार झाला की सांगली जिल्ह्याचं संपूर्ण राजकीय ज्या सगळ्या संस्था आहेत, संघटना आहेत, जिल्हा परिषद आहेत, महानगरपालिका आहेत, सगळ्या आपल्या ताब्यात दिल्याशिवाय राहणार नाही. आणि जो आमच्या हक्काचा वाटा जो आहे तो आतापर्यंत ह्यांनी लुटला, तो हक्काचा वाटा जो आहे तो आपल्या मुलाबाळांच्या घास घशामध्ये भरवण्यासाठी माझी उमेदवारी या ठिकाणी मी दिलेली आहे. पण माझी विनंती आपल्याला की तुमचीच उमेदवारी म्हणून तुम्ही या ठिकाणी सात तारखेला माझं निशाणी जी आहे ते ऑटो रिक्षा आहे, अगदी जनसामान्यांना पटेल पचेल माहिती आहे असं चिन्ह आपण घेतलेलं आहे. तर ऑटो रिक्षावरती त्या दिवशी आपण सगळ्यांनी बटन दाबून या ठिकाणी मला प्रचंड निवडून द्यावं. आणि ह्या सांगली जिल्ह्याचा जे वसंतदादांचा सांगली जिल्हा जो आहे तो त्याचं गेलेलं वैभव जे आहे ते पुन्हा प्रस्थापित करण्याचा शब्द या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराज, जय मल्हार, जय ओबीसी, जय भीम.
धन्यवाद अण्णा. तर या ठिकाणी आदरणीय प्रकाशआण्णा शेंडगे यांनी आपल्याला जे वचन दिलेलं आहे ते वचन पूर्ण करण्यासाठी आपण सर्वांनी अण्णांच्या पाठीशी ताकदीने उभं राहावं अशी विनंती करतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो. जय मल्हार, जय भारत.
सभापती माझ्या आमदार पण झालं ना? हा.